नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पेनबोरी शिवारात आलेलो आहे. पेनबोरी शिवारात आंबोरे साहेबाच्या शेतात आलेलो आहे. यांचं हळदीच्या प्लॉटले तसं वर्षभरात आम्ही एक वेळा प्रत्येक वेगवेगळ्या शिवारात भेटी देतो. तर प्लॉट पाहिल्यानंतर खूप छान नियोजन यांचं लक्षात आलं. यांचं जर लक्षात घेतलं, वरचं तर नियोजन ठीक आहे, परंतु खाली जरी बघितलं तर बघा तण काहीच नाही शेतामध्ये आणि बेडसुद्धा एकदम चांगल्या पद्धतीचे आहेत यांचे. आणि दुसरी गोष्ट, हे फुटवे जर पाहिले, फुटव्याची जर संख्या पाहिली, फुटवे आणि मेन ब्रँच याच्यातला तुम्हाला फरकसुद्धा कळणार नाही. हे फुटव्याचं जर आपण पाहिलं, प्रत्येक गोष्ट एका एका झाडाला 4-5 4-5 फुटवे आपण पाहू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या झाडामध्ये पानाची साईज जी आहे, ही पानाची साईज पण पाहू शकता तुम्ही. पानाची रुंदी जवळपास 9 इंचापर्यंत पानाची रुंदी आहे. लांबीसुद्धा खूप चांगली आहे. फक्त आता या प्लॉटला आपण सर्व नियोजन तर दिलेलंच आहे, सर्व डोजेस दिलेले आहेत. या प्लॉटला आता एक लक्षात घ्यायचं, हे जे वरचं जे लालसर होत असते याच्यातनं एक लक्षात येते खाली कांडी लागणं चालू आहे. उकरायच्या आधीच आपल्याला कळते खाली कांडी लागणं चालू आहे. जेव्हा कांडी लागत असते तेव्हा हे लाल होत असते. हे लाल होते तेव्हा कॅल्शियमची जास्त रिक्वायरमेंट राहते. मग जर शेतकरी बांधवांनो आपण एकतर यांना नायट्रेट फॉर्ममधला कॅल्शियम थोडा टाळायला पाहिजे. नायट्रेट फॉर्ममधल्या खतामुळे जमिनी खराब होत असतात, त्यामुळं ऑक्साईड फॉर्ममधला कॅल्शियम आपण दिला पाहिजे. जसं की बाई कॅल्बेटसी किंवा कॅल्सिमॅक आहे, या पद्धतीचं आपण द्यायचं. त्यासोबत बोरॉन द्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, जमिनी खूप चिकट झालेल्या आहेत सतत पावसामुळं. हे पाहू शकता तुम्ही, खाली जमीन पूर्ण चिकट झालेली आहे. यामुळं औषध पर्क्युलेट होत नाही किंवा औषध व्यवस्थित जात नाही. त्यामुळे त्यासोबत आपण जे मागं बीई बूस्टबद्दल तुम्हाला सांगितलं होतं, एनहान्सर आहे, चांगल्या क्वालिटीचं स्टिकरसुद्धा आहे, तर ते तुम्ही याच्यामध्ये औषधामध्ये याच्यासोबत टाकू शकता. मग जास्त चिकट असेल तर अर्धा लिटर टाका, कमी असेल तर 250 मिली टाका, परंतु ते सुद्धा वापरा. या पद्धतीनं आपण जर केलं तर ही एक डिफिशियन्सी कमी होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, जर तुम्ही करणारे असणार तर तुम्ही साधारणतः 100 निंब चांगल्या रसाचे ते एका पन्नीमध्ये पिळून घ्यायचे आणि अख्खे अंडे जे आहेत टकरासकट त्याच्यामध्ये टाकायचे. ते 10 दिवस तुम्ही बांधून ठेवायचं आणि मग नंतर 10 दिवसानं ड्रीपमध्ये सोडा. त्यामुळं तुमचं कॅल्शियम आणि फॉस्फेट बऱ्यापैकी रिलीज होईल. तो एक तुम्हाला घरच्या घरी एक बेनिफिट बऱ्यापैकी मिळू शकते. परंतु ह्या गोष्टी तुम्ही करणारे असणार तर. तरी आपण जे काय आहे हे आपल्या माध्यमातून, मनोज फर्टिलायझरच्या माध्यमातून, पवन जाधव यांच्या सहकार्यानं हा प्लॉट बऱ्यापैकी उभा राहिला आणि आंबोरे साहेबाची मेहनतसुद्धा आहे. तरी आपण आंबोरे साहेबाकडनं काही गोष्टी ज्या आहेत बारकावे ते लक्षात घेऊ.
नमस्कार.
मी महादेव केशव आंबोरे. सरांनी पूर्ण सांगितलेच आहे की पूर्ण नियोजन पद्धत सरांचीच आहे, सरांची आणि देशमुख साहेबांची, या दोघांच्या सांगण्यावरूनच असा प्लॉट आहे.
बरं, आणि याच्यात जे आहे मला काय म्हणायचं की बाबा हे जे आहे हळद पीक जे आहे काय म्हणजे एवढा पाऊस झाला, कंटिन्यू पाऊस आहे, याच्यात तुम्हाला काही समस्या आल्या, कशा पद्धतीने त्या तुम्ही निरासर केलं त्याचं?
सर, नेहमी समस्या आल्या, पण तुम्ही सांगण्या पद्धत सांगितल्यामुळेच असा प्लॉट आहे.
बरं बरं, तुमचा एक मोबाईल नंबर लोकांना सांगा आणि तुम्हाला जर काही कॉन्टॅक्ट केला तर बाकी शेतकऱ्यांना पण तुम्ही तुमच्या पद्धतीनं मार्गदर्शन जर केलं तर आपला शेतकरी समाज थोडा सुदृढ होईल. त्याकरता आपला मोबाईल नंबर आणि गाव सांगा.
ठीक आहे. माझं नाव महादेव केशव आंबोरे, राहणार पेनबुरी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. मोबाईल नंबर 7350145810.
शेतकरी मित्रांनो, जर हे असं आहे, एक सर्वात महत्त्वाचं आहे, आपण कॉम्पिटिशन उंच वाढण्याची करतो. हळद ही उंच वाढली पाहिजे हे डोक्यातनं काढून टाका. हळद ही झाडूसारखी झाली पाहिजे, फड्यासारखी झाली पाहिजे, उलटा फडा जो रवतो आपण त्या पद्धतीची झाली पाहिजे. हळदीच्या पानाची साईज चांगली असली पाहिजे. हळदीचा कलरसुद्धा डोक्यात जास्त घेऊ नका की खूप डार्क असला पाहिजे. जेवढा जास्त डार्क कलर तेवढा कमी माल राहत असतो, ते एक डोक्यात घ्या. हळदीचा कलर हा थोडासा पोपटीच असला पाहिजे, हे सुद्धा आपण लक्षात घ्यायचं. या पद्धतीनं आपण सर्व नियोजन जे आहे ते आपण या शेताचं केलेलं आहे. इथे आता तुम्ही पाहिला सर्वत्र जे काय चौकडं जरी पाहिलं तर एकसारखा हा प्लॉट आहे यांचा. या प्लॉटला बेसल डोजमध्ये जे काय न्यूट्रिशन लागतात ते आपण दिलेले आहेत. बेसल डोज यांना जवळपास एक लागवडीसोबत म्हणजे जेव्हा हळद लावली तेव्हा दिला, त्यानंतर एक महिन्यानं, त्यानंतर एक महिन्यानं असे 3 डोज आपण यांना रिकमेंड केलेले आहेत. आणि ड्रीपमधून टप्प्याटप्प्यानं ज्या पद्धतीनं आपण सांगितलं, सुरुवातीला मुळं वाढण्यासाठी द्यायचं, दुसऱ्या टप्प्याला वाढ होण्यासाठी द्यायचं, तिसऱ्या टप्प्याला फुटवे काढायला द्यायचं, त्यानंतर आपण कांडी लांबायसाठी द्यायचं, कांडी फुगायसाठी द्यायचं. आता कांडी लांबण्यासाठी, कांडी फुगण्यासाठी आणि कांडीचं वजन ह्या 3 स्टेप आपल्या राहिलेल्या आहेत, त्या आपण पूर्ण करू. आणि ज्यावेळेस हे हळद पीक काढतील त्यावेळेससुद्धा आपण यांच्या शेतावर येऊन आपण यांना विचारू किती हळद झाली, काय झाली. आणि या पद्धतीनं एक जर आपण केलं, एकमेकाला आपण एकमेकाचं मार्गदर्शन जर घेतलं तर खूप चांगलं पिकू शकते. शेतकऱ्याचा वाली फक्त शेतकरीच आहे. शेतकऱ्यानं शेतकऱ्याला जर योग्य गाईडलाईन दिल्या, योग्य माहिती जर दिली तर तुम्हाला बऱ्यापैकी उत्पन्न होऊ शकते. अन्यथा तुम्हाला लुबाडण्यासाठी आम्ही प्रत्येकजण इथं उभे आहे, त्यातला मी पण असू शकतो. तुम्ही हे जाणून घेतलं पाहिजे, जी गरज आहे त्या गोष्टी दिल्या पाहिजे, हे एक मला सांगायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, या हळदीमध्ये जिथनं पाणी वाहते तिथं तुम्हाला एक सडीचा स्पॉट दाखवतो. त्या पद्धतीनं ते एक तुमच्या लक्षात येईल की बा सड कशी असते. आता एवढी चांगली हळद आहे आणि एकाच ठिकाणी यांच्या शेतात सड तुम्हाला लक्षात येते.
हे, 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 हे.
हे बघा, या इथं जे आहे ना हे झाड, आता एवढ्या शेतामध्ये या प्रकारचं झाड आहे, ज्या ज्या झाडाला असा डाग आणि असं पान राहते, 100% हे झाड सड लागलेलं आहे. आता या शेतातलं उपटायचं काम नाही, आपण प्रत्येक शेतात उपटून दाखवलेलं आहे. तर ही सडीचं समस्या राहते, याला सडीचं लागण झालेली आहे. परंतु या प्लॉटमध्ये, एवढ्या प्लॉटमध्ये एक झाड असणं म्हणजे याला काही इकॉनॉमिकली परवडणार नाही आपल्याला खर्च करायला, ड्रिपनं काही द्यायला, बुरशीनाशकं देण्यासाठी. बाकी जे डोजेस आहेत हे आपण कंटिन्यू करू आणि हार्वेस्टिंगनंतर आपण निश्चित एक वेळा इथं येऊन महादेव भाऊच्या शेतामध्ये येऊन आपण भेटू. हळद ज्या टायमाला काढायची त्या टायमाला ते आपल्याला बोलवतीलच. धन्यवाद. मनोज जाधव, Manoj Fertilizers.